Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतात अनेक प्रकारच्या साड्या आहेत आणि प्रत्येकाचे स्वतःचे वेगळे सौंदर्य आहे. भारतात खूप लोकप्रिय असलेल्या साडीचा प्रकार म्हणजे बांधणी साड्या. बांधणी साड्या या नेहमीच ट्रेंडमध्ये असतात. बऱ्याच जणी या खास करून सणांसाठी बांधणी साड्यांची खरेदी करतात. जर तुम्ही ही दिवाळीनिमित्त साड्यांची खरेदी करणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या बांधणी साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या ही ब्युटिफुल डिझायनर जॉर्जेट फॅब्रिकची बांधणी प्रिंटेड साडी खूपच फॅशनमध्ये आहे. या साडीवरील ब्लाऊज हा प्रीमियम क्वालिटीचा बीड्स आणि सेक्विन एम्ब्रॉयडरीच्या हेवी वर्कचा असल्याने या साड्या खूपच रिच आणि ट्रेंडी वाटतात. या डिझायनर ब्लाऊजमुळे साडीला हेवी लुक येतो. या संपूर्ण साडीवर गोल्ड फॉईल बुट्टी वर्क केलेले आहे, ज्यामुळे साडीचे सौंदर्य अधिक खुलले आहे. ड्युअल कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या खूप सुंदर वाटतात आणि या साडीला लावलेल्या टसेल्समुळे या साड्या अजूनच आकर्षक दिसतात. या साडीमध्ये कलर्स खूप ब्राईट आणि रिच असून पाच कलर ऑप्शन्स या साडीमध्ये अवेलेबल आहेत. दीपावली पाडव्या दिवशी किंवा भाऊबीजेला तुम्ही ही साडी नेसू शकता. शिवाय पार्टी फंक्शनसाठी देखील ही साडी तुम्ही कॅरी करू शकता. या साडीची किंमत अकराशे पन्नास रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. सध्या ट्रेंडिंग बांधणी साड्यांमध्ये ही डिझाईन किंवा साडीचा हा पॅटर्न देखील खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीच्या काठावर सुंदर असे कटवर्क, सेक्विन एम्ब्रॉयडरीचे नाजूक वर्क केलेले आहे. अशा मिरर वर्कच्या, हँड बीड्स वर्कच्या बांधणी साड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. अशा साड्या नेसल्यानंतर फॅन्सी आणि ग्रेसफुल लुक मिळतो. जर तुम्ही दिवाळीसाठी बांधणी साडी घेण्याचा विचार करत असाल तर कॉटन सिल्क साडीचा हा रिच पॅटर्न तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. पारंपरिक आणि डिझायनर पॅटर्नच्या बांधणी साड्या नेसल्यानंतर तुम्ही खूपच रॉयल आणि एलिगंट दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.